बाळूमामा वैद ब वैद ब वैद हो, त्यान मेंढ्या केल्या पैद ब पैद ब पैद हा. रुद्राचा अवतार थोर ह्यो राहतो आदमापुरा, उधळूनी भंडारा हा ज्ञान गंगेची अमृतधारा. रेशमी फेटा, रेशमी फेटा, रेशमी फेटा मस्तकी त्याला सोन्याची किनारे, दिसे रूप मनोहर.
नमस्कार भावांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता आपण आहे बाळूमामाच्या गावा गावात आणि आता आम्ही रूम घेतलेली आहे भक्ती निवास. आणि आता वाजलेले आहे सहा वाजलेले आहेत आणि सर्वजण उठून उठून सगळी तयारी झालेली आहेत. आणि आता आपण थोड्या उशिरात जाणार आहोत दर्शनासाठी. तर तुम्ही व्हिडिओला लास्टपर्यंत लास्टपर्यंत बघत राहा व्हिडिओ. आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता आपण करूया व्हिडिओला सुरुवात. दूध पण घे, पैसे धर आता. चलो तर मित्रांनो, आता आपण आलेलो दूध पिशवी आणायला आणि दूध पिशवी घेतलेली आहे. आता आपण जाऊया आपल्या रूमकडे. तर आपण आता दोन दोन पिशव्या घेतलेल्या आहेत, एक लिटरच्या एक लिटरच्या अर्ध्या लिटरच्या दोन पिशव्या घेतलेल्या आहेत.
किती टाइम गेला
मामा पैसे.
साखर सुटेल का आज? सुटली का?
कांदे पोहे बनवतात बेत आहे. हा कर बुवा अंघोळ परत. आता कांदे पोहे बनवतील. चहा झालेला आहे आपला आणि आता कांदे पोहे.
हा, मार मार.
हळद टाकली का मसाला टाकला लाल लाल
हळदीचा कलरच असा आहे.
व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनल आणि कमेंट करा.
बस एवढाच.
मग
आता आपण कांदे पोहे बनवायला घेतली आहे, सुरुवात झालेली आहे. कांदे पोहे खाल्यानंतर आपण जाऊ, बरोबर?
देतो.
काय खायचं आता आपल्याला? कांदे पोहे किती खाशील? किती खाशील?
एक
एक वेळाच घेशील. तर चला व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू राहा, तुम्हाला दाखवतो काय काय होणार आहे काय काय नाही ते.
आता आपला कांदे पोहे खाऊन झालेले आहेत आणि आता आपण जाऊया दर्शनासाठी. आणि अर्धी माणसं गाडीत सामान ठेवतात तर तिकडं. आणि आता आपण जाऊया दर्शनासाठी. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत राहा, स्किप करू नका. आता आपण बघूया, पहिल्यांदा आलोय तर माहीत नाही आपल्या कसा काय आहे. आपण तुम्ही व्हिडिओ बघत राहा. तर आता आपण निघालो दर्शनासाठी, तर चला जाऊया.
हॅलो.
फक्त आता आपण फायनली आलेलो आहोत आणि ते बघू शकता, खूप मोठा मंदिर आहे असा.
लाईन गाईज बघा वरून लागले, पूर्ण वरून लागलेली आहे.
दर्शन घेऊन
पाय इथं. तर आता आपण लाईनीत उभा येऊ. हे बघा सर्व आपली माणसं.
लाईक सबस्क्राईब. असा वरती धरा.
मोबाईल फक्त नीट ठेव. माझा फक्त इथंच फक्त थोडासा हे होता, इथंच फक्त होता, बाद झाला. त्याच्या दिवशी किती कमी झालं.
आतमध्ये व्हिडिओ फोटो काढण्यास मनाई आहे. आपल्याला जमला तर आपण काढू आणि नाही तर आपण फोन ठेवतो मी खिशामध्ये. भेटू पाय पडून झाल्यानंतर आपण भेटू डायरेक्ट. पण आता दर्शन विषण मस्त झालेलं आहे, काय इतकं नाही. मगाशी एकदा अशी व्हिडिओ केली पण लगेच बंद केली आणि आता दर्शन विर्शन घेऊन आता बाहेर निघालो आहेत आणि तुम्हाला आता बाहेरचं दाखवतो कसा आहे. हा दत्ताचं मंदिर आहे. तर चला आता आपण बाहेर जाऊया आणि प्रसाद घेऊया. तिथे हे हे झाड कसं काय, म्हणजे झाडाचा काय
पिंपळाचं झाड आहे. ते पिंपळाचं झाड, ह्या झाडाखाली म्हणजे जसं स्वामी समर्थ महाराष्ट्र वटवृक्षाखाली बसत होते, तसं ह्या पिंपळाच्या झाडाखाली बाळूमामांचं वास्तव्य होतं.
आलास पण रुद्र इकडे ये. वरून तुम्हाला दाखवलं मी बाळूमामाचं मंदिर विंदिर हा झाड. आपण बघूया, इकडे जाऊया आणि पाच सहा दिवसात काहीतरी घेऊया.
हे कसं आहे?
आणि हे पण शंभर रुपये.
आणि हे हे काय
अरे ते पण ना खायचं गोड गोड बर्फी ते कशी?
बेसन बर्फी वीस रुपये चोवीस बर्फी आहे.
किती रुपये?
हे वीस रुपये आणि हे शंभर रुपये.
हे आंबा रुपये बघा तीस रुपये.
आम्ही घेताना लांब शिका रे. आम्ही एकशे नव्वद रुपये. ते तीन मग मी पेढे घे ना मग आता.
पेढे घेतलेले आहेत आणि आता बघूया दुसरीकडे आणखीन काय काय घ्यायचं आहे बघूया. हे बघा इकडं पूर्ण दुकान.
इकडे बघूया. नाही ते इकडे नाही ती काय घेऊ दोघींना असं बघते. अगरबत्ती कशी आहे? फोर इन वन आहेत का? कुठल्या कोपऱ्यात?
बॅगेला लावू शकतो किचन.
हे माझ्या आता
तुला काय पिल्लू पाहिजे?
पादुका नाही, दीदीने घेतलेल्या पादुका. आणि आपल्या आपण काय घेणार आहोत तेच नाही माहित आणखी बघूया. तर आता आपण बाहेर आलेलो आहेत आणि आता आपल्या दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे. बाळूमामाचं ठिकाण आहे. आता तिथं आपण जाणार आहोत दुसऱ्या ठिकाणी. तिथं गेल्यावर तुम्हाला सांगतो कुठं आलोय म्हणून.
सगळे पोरांना येऊ दे म्हणून.
काय बाई, चला आता आपण गाडीमध्ये बसूया आणि आणि जाऊया आपण. बिट्टू तिकडे बसलाय त्या गाडीमध्ये.
हो इकडं मामाच्या इकडं.
आता आपण फायनली आलो आहोत आपल्या लोकेशनकडं लोकेशनकडं. आणि दीदी आपण कुठं आलो आता?
आपण सध्या आलेलो आहोत बाळूमामांच्या मेतके या गावामध्ये त्यांच्या काठीचं दर्शन घेण्यासाठी.
तर चला आता आपण जाऊया. हा? ना ना सर्व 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 या. आता दीदी ड्रेस फाटला असा. आणि आता आपण लाईनीत उभे राहिलेलो आहे.
आपण दर्शन घेऊन आलेलो आहोत बाहेर आणि आता काहीतरी दुसरीकडे जायचं, आपण तिकडे जाऊया आणि तुम्हाला मग सांगतो या खांबावरून काय आहे तो. चला आता आपण भेटूया दुसरीकडं. आता आपण आलेलो आहेत दुसरीकडे.
हे आता पण ब्लॉग चालू झाला.
काय झालं थोडं?
आता आपण आलो आहोत गुरु बाळूमामा माता चंदादेवी यांच्या वाडीवर.
इकडून आहे बुवा लाईन, इकडून आहे का? हे बघा कसली भारी शेता. तर आता आपण बसलोय गाडीत, दर्शन वर्शन झालेले आहेत आणि आपण जाणार आहोत आपल्या रूम जवळ. तर चला जाऊया.
चला.
परत आलेलो आहोत. हे आता महाप्रसाद आहे, महाप्रसाद आहे आता. तो महाप्रसाद आता घेण्यासाठी आलेलो आहोत आपण. आपण जाणार आहोत महाप्रसाद खाण्यासाठी. अशी टाटा आणि इकडे टाटा धुवाची जागा. बघूया पुढे काय आहे आणखी. पहिल्यांदा आलोय. त्या शिड्यांवरून जायचं आहे वरती. जेवणासाठी लाईन बघा, जेवणासाठी पण खूप लाईन आहे इकडे महाप्रसाद. आणि आता आपण इथं वरती आलेलो आहेत आणि साडे अकरा वाजता वाट बघायची. साडे अकरा वाजता आपल्या महाप्रसाद भेटणार आहे. तर बघूया आता वाजून अकरा वाजून गेले, काही वेळात आहे आणि थोड्या वेळात आपल्याला भोजन भेटणार आहे. व्हिडिओला कंटिन्यू राहा तुम्ही. आता लाईन चालू झालेली आहे आणि आपण लाईन पण उभा आहोत. आपले माणसं चला आपण आता याच्या आतमधून पण आलेलो आहे आणि इथून आपल्याला जायचं आहे खाली. तर आता आपल्या थोड्या वेळात भोजन भेटणार आहे महाप्रसाद. ए दिनकर, आणि आता आपण थोड्या वेळातच पाहू शकता तुम्ही इकडे बघा. तर मित्रांनो आता आपण बसलो जेवायला आणि आता मग भेटूया डायरेक्ट जेवल्यानंतर. तो म्हणतो बाय बाय. तर आता आपलं जेवण झालेलं आहे आणि दिदी राहिलेली आहे आता बाकी. तर चला डायरेक्ट आपण जाऊया बाहेर. इथं टाटा पण आपण घ्यायचे आणि टाटा पण आपण धुवायचं. हे बघा, इकडून टाटा घेतात आणि इकडून हे टाटा धुतात. आलो आता दुपारची गर्दी बघा. आपण आपण सकाळी आलो तर सकाळी एवढी गर्दी नव्हती, पण आता जामच गर्दी आहे. तर आता आपण जेवलो विलवले आहोत आणि आता आपण चाललोय बस जवळ. आणि बघा सर्वजण आता चालतात बस जवळ. आणि बघूया आणखीन पुढे काय होतंय. आणि चार्जिंग पण कमी आहे. तर चला मित्रांनो, तर आपण आलेलो आहोत आपल्या बस जवळ आणि आता आपण व्हिडिओ पण संपवतो. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. मग भेटू आपण पुढल्या कुठल्या तरी व्हिडिओमध्ये. तो म्हणतो बाय बाय.